शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आज मी माझ्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. गावाकडची सुंदर अशी सकाळ, मस्त चहा. चहा पाऊस खूप पडत होता, त्याच्यामुळे गारवा आहे भरपूर. मस्त असा चहा घेते आणि माझ्या दिवसाला सुरुवात करते. सुंदर असा दुधाचा चहा. चहा प्यायल्याशिवाय काय जमतच नाही. असं सकाळी सकाळी उंबऱ्याजवळ रांगोळी काढली, सुंदर असं प्रसन्न वाटतं. छान अशी रांगोळी काढते दाराजवळ उंबऱ्याला. उंबऱ्यावरची रांगोळी बघून मन अगदी प्रसन्न होऊन जातं. उंबरा कसा छान छान असं कलर घातलाय. छोटे छोटे छोटे. तुम्हालाही रांगोळी काढायला आवडत असेल ना? अशी रांगोळी बघून कसं वातावरण बदलून जातं एकदम. माझी रोजची सकाळची रांगोळी. उंबऱ्याला रांगोळी नाही केली तर दिवसच जात नाही. सुंदर अशी दरवाजाला लक्ष्मीची पावलं लावली आहेत, हिऱ्यांनी धरलेली. हे पावलांच्या भोवती दोन दोन अशा रांगोळीचं जरा काहीतरी वेगळेपणा दिसून येतो. नुसतीच पावलं अशी.
छान असे मध्ये मध्ये कलर भरते, जरा रांगोळी अजून उठून दिसेल. श्रावणी या ब्लॉग या माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. माझा नवीन ब्लॉग श्रावणी श्रावणी ब्लॉग. सुंदर अशी रांगोळी, एकदम भारी वाटतं असं रांगोळी बघितल्यावर. मला तरी खूप आवडते रांगोळी. तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मस्त अशी हिऱ्यांची पावलं उंबऱ्याचं लक्ष वेधून घेतात, अशी छान दिसत, मस्त अशी सुंदर अशी. धन्यवाद.